Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी गावाकडच्या पद्धतीने शेवग्याची अगदी चमचमीत अशी रस्सा भाजी करणार आहोत. खूपच चमचमीत लागते आणि अगदी झटपट तयार होणारी आहे, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. भाकरीबरोबर जर खाल्ली तर अगदी बोटे चाटत राहाल इतकी चविष्ट होते. तर बघा, त्यासाठी इथे मी दोन शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा शक्यतो थोड्याफार कवळ्या बघून घ्या, म्हणजे त्या खायला अजून जास्त छान लागतात. तर इथे बघा, शेंगाचे आपण छोटे छोटे असे तुकडे केलेले आहेत. तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडेफार कमी किंवा जास्तसुद्धा करू शकता. आणि थोडीशी वरून साल काढायची आहे. साल इथे आपल्याला जास्त देखील काढायची नाही आहे. तर इथे बघा, दोन्ही शेंग्याची साल आपण काढून घेतलेली आहे आणि शेवगा आपला व्यवस्थित असा निसून झालेला आहे. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करा, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आता इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी अगदी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक लहान आकाराचा कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे. कांदा आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. छान गोल्डन कलर येतोपर्यंत आपल्याला कांदा परतायचा आहे. तर इथे पाहू शकता, कांदा आपला हलकासा परतत आलेला आहे. आता यामध्ये किसलेलं खोबरं घातलेलं आहे. जर तुमच्याकडे किसलेलं खोबरं नसेल तर इथे तुम्ही खोबऱ्याचे तुकडे करून घातले तरीसुद्धा चालेल, किंवा मग ओलं खोबरं वगैरे असेल तरीसुद्धा चालणार आहे. ओल्या खोबऱ्याने सुद्धा भाजीला आपल्या अजून जास्त चव येते. लसूण घातलेला आहे आणि अद्रक टाकलेला आहे. आता हे सुद्धा आपल्याला तेलावरती थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. अद्रकने शेवग्याच्या भाजीला अजून जास्त चव येते, त्यामुळे असेल तर नक्कीच घाला. तर बघा, ते आपण एका मिक्सरच्या भांड्यात टाकून मी इथे ते वाटून घेतलेलं आहे आणि त्याच कढईत पुन्हा दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालून घेऊया. एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे, एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे, एक ते दीड चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. एक चमचा बेडगी मिरची घातलेली आहे. बेडगी मिरचीने रंग खूप छान येतो भाजीला, त्यामुळे नक्कीच घाला. दीड चमचा इथे मी कांदा मसाला घातलेला आहे आणि एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. किचन किंग मसाला असेल तरच घाला, किंवा जर नसेल तर तुम्ही त्याऐवजी गरम मसाला किंवा मग शेवग्याचा जो आपला सांबर मसाला असतो तो वापरला तरीसुद्धा चालेल.
तर बघा, मसाले आपण इथे तेलावरती थोडेसे फ्राय करून घेतलेले आहेत. आता यामध्ये जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते घालून घेऊया. वाटणसुद्धा तेलावरती आपल्याला छान असं फ्राय करायचं आहे. वाटण तेलावरती छान फ्राय झालं की भाजीला रंग खूप छान येतो आणि भाजी खायलासुद्धा छान लागते. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्कीच करून घ्या आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे पाहू शकता वाटण आपलं छान असं परतून झालेलं आहे आणि वाटणाला तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि शेवगा आपण जो कट करून घेतला होता तो घालून घेऊया. जर ही भाजी तुम्हाला अशीच खायची असेल म्हणजे थोडंसं पाणी अगदी टाकून शिजून घ्या आणि ग्रेव्हीसारखी भाजीसुद्धा इथे तुम्ही ही करू शकता. आणि जर तुम्हाला पातळ अगदी रस्सा भाजी करायची असेल तर पाणी तुम्ही इथे जास्त घाला. तर इथे बघा, मिक्सरच्या भांड्यातच इथे मी पाणी घातलेलं आहे. तर इथे जवळजवळ दीड ग्ला ग्लास इतपत पाणी घालून घेतलेलं आहे मी. तुम्हाला पाणी कमी किंवा जास्तसुद्धा लागू शकतो. जर शेवगा कोवळा असेल तर पाणी तुम्ही थोडंसं कमी घातलं तरीसुद्धा चालेल. ही शेवग्याची भाजी जर तुम्हाला अगदी झटपट करायची असेल तर तुम्ही कुकरलासुद्धा दोन ते तीन शिट्ट्यामध्ये दहा मिनटात ही भाजी करू शकता. आता झाकण ठेवून चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून आपण शेवगा शिजवून घेऊया. तर बघा, एक सात ते आठ मिनटं शेवगा शिजायला इथं लागलेले आहेत आणि अगदी परफेक्ट अशी आपली शेवग्याची रस्सा भाजी झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाताबरोबर किंवा मग तांदळाची भाकरी, चपाती किंवा भाकरीबरोबरसुद्धा खाऊ शकता. खूप जास्त चविष्ट लागते. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि अगदी झटपट कमी साहित्यामध्ये तयार होणारी आहे. जी लोकं शेवगा खात नाही, ज्यांना शेवगा आवडत नाही, तीसुद्धा नक्कीच आवडीने खातील. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.